एक नव्हे दोन नव्हे तब्बल 24 वर्षे पाठपुरावा करूनही Bhagyanagar नववा क्रॉस येथील विद्युत पुरवठा ट्रान्सफॉर्मर हटला नाही. महानगरपालिका, बुडा आणि हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांचा नाकर्तेपणा चव्हाट्यावर आला आहे. पण किमान माणुसकीच्या नात्याने तरी तब्बल 24 वर्षे पाठपुरावा करणाऱ्या 76 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाच्या अर्जाचा विचार प्रशासनाने करण्याची गरज आहे. गैरप्रकारामुळे पैशापुढे अधिकाऱ्यांची माणुसकी हरवत चालली असल्याची बाब निदर्शनास आली आहे. स्वमालकीच्या भूखंडात उभारण्यात आलेले ट्रान्सफॉर्मर खुल्या जागेत स्थलांतर करण्यात यावे याकरिता येथील रहिवासी BY Kamti यांनी मागील 24 वर्षापासून हेस्कॉमकडे पाठपुरावा चालवला आहे.
आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General insurance, IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, LIC, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078, www.lokmanyasociety.org.
इथं आमच्या अगदी चिंचवड या जागेवर ट्रान्सफॉर्मर हेस्कॉमनं बसवलेला आहे. गेली जवळजवळ 15 ते 20 वर्ष आम्ही प्रयत्न केले, त्यांना कॉन्टॅक्ट केलं, रायटिंगमध्ये केलं, काही ओरलमध्ये 5-6 वर्ष केली. फंड नाहीत, ट्रस्ट हे नाही, त्यामुळे फंड आल्यानंतर आम्ही करतो करतो असं केलं आहे, पुढच्या वर्षी करतो, नंतर करतो करून आजपर्यंत शेवटला जवळजवळ आता 20-1 वर्ष होऊन गेली. पूर्वीच्या मालकांनी 5-6 वर्ष त्यांनी त्या ट्रान्सफॉर्मर हलवत नाही म्हणून त्यांनी प्लॉट विकला आणि हे आम्हाला माहीत नव्हतं. आम्हाला तो सांगितला त्या सगळं झालेलं आहे, ते दुसरीकडे बसवणार आहेत म्हणून मग आम्ही खरेदी केलं. इथं रात्रीच्या वेळेला आवाज येतो, रात्रीच्या वेळेला मोठ्या या जनरेटरमधून. त्यानंतर प्रत्येक वेळेला शॉर्ट झालं की इथं आग पडते आणि बरीचशी आग इथं बऱ्याच वेळा लोकांनी, पब्लिकने इथं आम्ही नसताना विझवलेली आहे. आणि अशा परिस्थिती हे बघितल्यानंतर आम्ही फायनली पंतप्रधानांकडे त्याची हे दखल घेण्यासाठी आणि इथून ताबडतोब हलवा असं केलं.
धोकादायक बनलेला ट्रान्सफॉर्मर हटवण्याकडे आत्तापर्यंत दुर्लक्ष झाले आहे. नियम व कायदा धाब्यावर बसून उभारण्यात आलेला ट्रान्सफॉर्मर स्थलांतर करण्यासाठी 6,500 रुपये भरण्याचे पत्र बुडाला दिले होते. पण बुडाने ही वसाहत महानगरपालिकेकडे हस्तांतर केली असल्याने पैसे कोण भरणार असा मुद्दा उपस्थित झाला होता. यामुळे ट्रान्सफॉर्मर स्थलांतराचे घोंगडे आतापर्यंत भिजत पडले आहे. आता याबाबत पंतप्रधानांकडे तक्रार करून दाद मागण्यात आली आहे. यामुळे आता तरी याची दखल संबंधित अधिकारी घेणार का याकडे लक्ष लागले आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.